तुमचं नाव सांगा जरा मोठ्या ना तुम्हाला काय त्रास होत यापूर्वी बरं शुगरचा त्रास काय होता काम करताना अशक्तपणा विकनेस बर यापूर्वी औषधं काय घेतली किती शुगर होती साडेचारशे चारशे आणि जेवणाच्या अगोदर बर मग आता इन्सुलिन घेतं की गोळ्या घेतं आत्ता इन्सुलिन पूर्वी किती होतं वीस युनिट बरं म्हणजे एक टाइम का दोन टाईम एक टाइम बरं म्हणजे पूर्वी तीन टाइम ताँग घेत होता बरं मग आता आपलं अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी तुम्ही चालू केलं तुमच्या हातात आहे तेच ना अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी मग हे चालू केल्यापासून काय फरक पडला एकदम कमी जेवणाच्या अगोदरची नव्वद आहे आता आणि जेवणानंतरची एकशे नव्वद आहे एकशे नव्वद आहे म्हणजे यापूर्वी जी होती ती जेवणाच्या आधी अडीचशे होती आणि जेवणाच्या नंतर साडेचारशे होती आणि ती आत्ता नव्वद आहे जेवणाच्या अगोदर आणि जेवणानंतर एकशे साठ आहे एकशे नव्वद आहे बरं मग तुम्हाला याचा फरक चांगला जाणवतो आता काही त्रास नाही बरं येत नाही बरं मग तर डॉक्टरने इन्सुलिन कमी करायला सांगितलं पहिल्यापेक्षा आहे